नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आज आपण अत्यंत गुणकारी आणि हाय प्रोटीनवाली आमटी पाहणार आहोत. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता आजच्या रेसिपीची सुरुवात करूया. तुम्हाला माहिती आहे का, कुठल्याही प्रकारचे कडधान्य किंवा डाळ याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतो. व्हेजिटेरियन लोकांसाठी हे कडधान्य किंवा डाळ एक प्रकारचं देवाचं गिफ्टच आहे असं वाटतं, कारण की मानवी शरीराला लागणारे प्रोटीन्स या डाळीमधूनच पूर्ण होतात. ही पौष्टिक आमटी बनवण्यासाठी मी Toor डाळीचा वापर इथे केला आहे. साधारणतः 1.5 वाटी Toor डाळ इथे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि त्यानंतरनं हे Toor डाळ शिजवण्यासाठी कुकरमध्ये ठेवली आहे. Toor डाळ शिजायला कमीत कमी 3 शिट्ट्यांची आवश्यकता आपल्याला इथे आहे, म्हणून मी कुकरमधूनच 3 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. आता ही शिजलेली डाळ आपण आजची आमटी करण्यासाठी वापरणार आहोत. आता मी गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये 2 चमचा तेल घातली आहे. तेल चांगला गरम झाल्यानंतरनं मी इथे एक लहान चमचा मोहरी घातली आहे आणि त्यानंतरनं अर्धा चमचा इतकं हिंग घातली आहे. जेवणामध्ये हिंगाचा वापर करत जावा. हिंगाने जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर हिंगाने तो त्रास कमी होण्यास मदत होतो. मोहरी चांगल्या पद्धतीने फुलल्यानंतरनं मी इथे एक लहान चमचा जिरा घातली आहे. जिरे आणि मोहरी चांगल्या पद्धतीने फुलल्यानंतरनं मी इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून यात घालत आहे. आता लसणाचा कलर सोनेरी होईपर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीनं परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतरनं मी इथे कढीपत्त्याचा वापर केली आहे. पहा, आपली खमंग अशी फोडणी तयार आहे. आता या फोडणीला आपण चमच्याच्या साहाय्याने थोडा वेळ परतवून घेऊयात आणि त्यानंतरनं यात आपण थोडेसे मसाले घालूयात. मसाल्यांमध्ये मी इथे कांदा लसणाचा पावडर 2 चमचे घातली आहे आणि त्यानंतरनं 2 चमचे मिरची पावडर घालत आहे आणि शेवटी मी अर्धा चमचा इतकं हळदीचा वापर यात केली आहे. एक महत्त्वाची टीप, आमटीला लागणारे जे काही मसाले आहेत ना, मिरची पावडर असू द्या किंवा कांदा लसणाचा पावडर असू द्या किंवा हळद असू द्या, ते आत्ताच या तेलामध्येच घालायचं आहे. कारण या तेलामध्येच घातल्यानंतरनं जे आमटीचं कलर आहे ना ते एन्हान्स होतं, त्यामुळे सर्व मसाले आपल्याला या स्टेजला घालायचे आहेत.
आता अगदी मध्यम आचेवर आपल्याला हे सर्व मसाले तेलामध्ये चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. आता दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही हे सर्व मसाले तेलामध्ये कमीत कमी 1 मिनिटासाठी परतून घ्या. जास्त वेळ या मसाल्यांना तेलामध्ये परतून घेऊ नका, त्यामुळे आपले मसाले जळून जातील किंवा काळेकुट्ट होतील याची काळजी घ्या. त्यामुळं फक्त 1 मिनिटं सफिशियंट आहे या मसाल्यांना चांगल्या पद्धतीनं परतून घ्या. आता मी इथे 2 शेवगा चांगल्या पद्धतीनं पाण्याने धुवून आणि कट करून घेतली आहे आणि कट केलेलं शेवगा या आमटीमध्ये घालत आहे. शेवगा चांगल्या पद्धतीनं या मसाल्यामध्ये अजून 1 मिनिटासाठी परतून घ्या. शेवग्याला इंग्लिशमध्ये drumstick असे म्हटले जाते. शेवग्याचा रोजच्या आहारामध्ये समावेश केल्यामुळे मधुमेह आणि ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यास मदत होते आणि आपली हाडे जे असतात ते स्वस्थ राहते, मजबूत राहते. त्यामुळे शेवग्याचा वापर आपल्या रोजच्या जीवनामध्ये करायला पाहिजे. पहा, शेवग्यामुळे किती सारे फायदे आहेत आणि त्यात आपण Toor डाळ घालत आहे जे हाय प्रोटीन आहे, त्यामुळं ही आमटी झाली की नाही अत्यंत गुणकारी आणि हाय प्रोटीनवाली आमटी. चला या स्टेजला आपण जी शिजवलेलं Toor डाळ आहे ना ते ॲड करून घेऊयात. आता जर तुम्हाला ही आमटी स्मूथ पाहिजे असेल तर तुम्ही रवीच्या साह्याने जरा ही आमटी स्मूथ करून घ्या, पण मी इथं रवीचा वापर केली नाही आहे. आणि हां, Toor डाळ कुकरमध्ये लावतानाच मी एक टमॅटो बारीक चिरून कुकरमध्ये शिजवायला तूरडाळासोबत ठेवली होते. त्यामुळे तुम्हाला जर टमॅटोचा वापर आमटीमध्ये करायचा असेल तर तुम्ही करू शकता किंवा हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर नाही नको असेल तर तुम्ही हे स्किप करा. चला Toor डाळ आपण चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घेऊयात. आता मी इथे 1.5 ग्लास इतका पाणी घेतले आहे आणि हे या आमटीमध्ये घालत आहे. तुम्हाला जर घट्ट असा आमटी आवडत असेल तर 1.5 ग्लास घाला किंवा जरा पातळ असं पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याचा जो प्रमाण आहे तो वाढवू शकता. गॅस मध्यम आचेवर ठेवून ही आमटी आपल्याला 7 ते 8 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. आता या पातेल्यावर एक ताट झाका आणि ही आमटी चांगल्या पद्धतीनं कमीत कमी 7 ते 8 मिनिटांसाठी शिजवून घ्या.
शेवगा मऊ होईपर्यंत आपल्याला ही आमटी शिजवून घ्यायची आहे. आता या स्टेजला तुम्ही पाहू शकता मी मिठाचा वापर करत आहे. मी चवीनुसार मीठ यात घातली आहे. चला तर मग या स्टेजला आपली आमटी आणि शेवगा शिजल्यासारखे वाटत आहे, त्यामुळे या आमटीतला एक शेवगा काढून बघूया शिजलाय का नाही. जर शेवगा मऊ झाला असेल तर चांगल्या पद्धतीने आमटी आणि शेवगा शिजला आहे असं समजावा. शेवगा चांगल्या पद्धतीनं शिजल्यानंतरनं गॅस बंद करून टाका. आणि आता या स्टेजला आपल्याला गुळाच्या पावडरचा वापर करायचा आहे. गुळाचा वापर केल्याने आपल्या आमटीचं जे चव आहे ना ते अजून जरा जास्त वाढतं किंवा एन्हान्स होतं, त्यामुळं गुळाचा वापर गॅस बंद करून सगळ्यात शेवटी करावा. पहा, आपली अत्यंत गुणकारी आणि हाय प्रोटीनवाली आमटी तयार आहे. चला तर मग या आमटीला आपण सर्व करून घेऊयात. मंडळी, शेवगा आपल्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहे, त्यामुळे जेवणामध्ये याचा वापर जरूर करत जावा. आणि I hope तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला like करा, share करा अँड सबस्क्राईब करा. आणि मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.